जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलवाडी येथे स्नेह, उत्साह आणि सांस्कृतिक रंगांनी नटलेले वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच मोठ्या उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांचा उत्साह, शिक्षकांची मेहनत आणि पालकांचा सहभाग यामुळे कार्यक्रम संस्मरणीय ठरला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने झाली. प्रमुख पाहुणे म्हणून स्थानिक मान्यवर, ग्रामपंचायत सदस्य, माजी विद्यार्थी व शिक्षण क्षेत्रातील अधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. लहानग्यांनी सादर केलेली देशभक्तीपर गीते, आदिवासी शेतकरी नृत्य, ऐतिहासिक नाट नाटिकांमधून त्यांनी कलात्मकता आणि नृत्य व अभिनय कौशल्य दिसून आले. कार्यक्रमानंतर राज्यस्तरीय मंथन व एन एस एस ई परीक्षेतील राज्य, जिल्हा व केंद्र स्तरावरील विद्यार्थ्यांना स्पर्धांमधील विजेतेपदांसाठी पारितोषिके देण्यात आली. तसेच उत्कृष्ट अध्यापन तसेच शिक्षक सक्षमीकरण स्पर्धेअंतर्गत तालुका पातळीवर पुस्तक समीक्षा प्रथम क्रमांक, वक्तृत्व प्रथम क्रमांक, पोवाडा गायन द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल मुख्याध्यापिका मधुरा वैष्णव यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच उत्कृष्ट अध्यापन बद्दल उपशिक्षिका मृणाली झुंजार यांचाही सत्कार करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका मधुरा वैष्णव व उपशिक्षिका मृणाली झुंजार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री स रामानंद चिखले व सर्व सदस्य यांनी कार्यक्रमाच्या आयोजनात मोलाची भूमिका बजावली. पालकांनीही मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमासाठी विशेष आकर्षण म्हणजे सुमारे दोन हजार रुपये किमतीचे पाच डिजिटल वॉच लकी ड्रॉ म्हणून ठेवण्यात आले होते. लकी ड्रॉसाठी सत्यम कॉम्प्युटर दोन डिजिटल वॉच, अविनाश खंडेराव चिखले दोन डिजिटल वॉच, मोर्या कॉम्प्युटर एक डिजिटल वॉच अशा प्रकारे बक्षिसे ठेवण्यात आली होती. सदर कार्यक्रमासाठी गावातील विविध संस्थांचे अध्यक्ष व सदस्य, पोलीस पाटील राजेंद्र चिखले, सरपंच ललिताताई चिखले, उपसरपंच सुहास चिखले, तंटामुक्ती अध्यक्ष भास्कर चिखले, प्राध्यापक वसंत भालेराव, हेमंत चिखले व सर्व सन्माननीय ग्रामस्थ, सर्व पालक, साकोरे केंद्रातील सर्व शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक तन्मय चिखले यांनी केले. साऊंड व्यवस्था प्रसाद भेके यांनी बघितली. मुख्याध्यापिका मधुरा वैष्णव यांनी शाळेचा आढावा व कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. उपशिक्षिका मृणाली झुंजार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले व कार्यक्रमाची यशस्वी सांगता झाली. विठ्ठलवाडीच्या या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लहान लहान मुलांनी आपली प्रात्यक्षिके दाखवलेले संपूर्ण सादरीकरण पहा स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून. धन्यवाद. संपादक सचिन वायाळ, प्रतिनिधी संतोष चिखले.
भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं? ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज रोज नहाए या बाल भिगो के ये बुद्धू बनाए हमने ये सारे तारे टिमटिमाए, या फिर गुस्से में कुछ बड़बड़ाते रहे। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब सुन ले।
और रट रट के क्यों टैंकर फुल, आंखें बंद तो डब्बा गुल, और बंद दरवाजे खोल रे, हो जा बिंदास बोल रे, मैं भी हूँ तू भी है, ओ मैं भी तू भी, हम सब मिलके बम चिक बम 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 बम।
ऐसी रंगों भरी।
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.